बोलायला फटकळ, कामाला तत्पर, धडाडीचे कारभारी, कुशल प्रशासक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यशवंतराव चव्हाणांच्या पुरोगामी विचारांचे पाईक असणारे अजित पवार. अजित पवारांना ही सगळी विशेषणं अजित पवारच आपल्या भाषणातनं लावून घेत असतात हे विशेष. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा तर अजितदादा आपल्या प्रत्येक भाषणातनं देत असतात. पण याच अजित पवारांनी नेमकं काय केलंय तर तीन गुन्हेगारांना किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या घरांमध्ये तिकीट दिले. Gaja Marne याची पत्नी Jayashree Marne, बाळू Andekar याच्या कुटुंबातील दोन महिला ज्या सध्या खुनाच्या आरोपामध्ये जेलमध्ये आहेत आणि नायर जो दीपक बारटकर खून प्रकरणात जामिनावर बाहेर आहे. अशा एकूण 4 लोकांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं घड्याळाचे AB form देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. एकीकडं मी तुम्हाला माहिती आहे की कसं आहे, गुन्हेगारांना टायरीत घाला, आपल्याला असलं काही खपत नाही म्हणून भाषण गाजवणारे अजित पवार आणि दुसरीकडं पुण्याच्या गुन्हेगारांना आपल्या सत्तेच्या महत्वाकांक्षेसाठी अभय देणारे अजित पवार, अशी दुटप्पी भूमिका अजित पवारांची दिसून येते. अर्थात ते गुन्हेगार आहेत का, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांवर तसे आरोप आहेत किंवा त्यांच्यावरचे आरोप अजून सिद्ध व्हायचे आहेत असं पापलूद अजित पवारांचे समर्थक लावू शकतातच. पण अजित पवारांच्या या कृतीमुळे अजित पवारांची दुटप्पी भूमिका समोर आली आहे. अजित पवारांची ही दुटप्पी भूमिका नेमकी कशी आहे? एका पालकमंत्र्यांनी सत्तेच्या 2-4 जागांसाठी ज्या माणसांना तिकीट दिलंय त्यामुळे नेमकं काय होतंय आणि नक्कीच हे शाहू फुले आंबेडकरांचे विचार कसे नाहीयेत हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. पुण्यात Andekar komkar gang war मधून आयुष कोमकर या तरुणाची हत्या होते. त्यानंतर एका नेत्याचं स्टेटमेंट येतं. तो म्हणतो, पुण्यातल्या गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांना फ्री हँड दिलाय. अशा प्रकारे होणारं गँगवॉर रोखण्यासाठी पोलिसांनी कोणाचंही दडपण न घेता काम करावं. पुण्यातला गुंड निलेश घायवळचा अवैध पासपोर्ट आणि त्याचा भाऊ सचिन घायवळच्या शस्त्र परवान्यावरनं वाद निर्माण होतो. त्यावेळी सुद्धा या नेत्याची प्रतिक्रिया येते, कुणीही असो किंवा कोणत्याही पक्षाचा असो, जर त्याने कायदा हातात घेतला तर त्याच्यावर कठोर कारवाई करा. वैष्णवी हगवणे या विवाहितेचा संशयास्पद मृत्यू होतो. या प्रकरणी तिच्या सासरच्या लोकांवर आरोप होऊ लागतात. तेव्हा हा नेता म्हणतो, गुन्हेगार कोणीही असो त्याला कठोर शासन होईल आणि अशा प्रकरणामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही. दौंडमध्ये एका कला केंद्रात गोळीबार होतो. त्यावरनं वातावरण तापल्यावर हा नेता सांगतो, पोलिसांना गुन्हेगारांवर कडक कारवाईचे आदेश दिलेत, राजकीय संबंध असलेल्या कोणाचीही गय करू नका असं सांगितलंय. खरं तर गेल्या वर्षभरात पुणे शहर आणि जिल्ह्यात घडलेल्या गुन्हेगारीच्या या काही घटना आहेत. अशा प्रत्येक घटनेच्या वेळी या नेत्याला माध्यमांनी प्रश्न विचारले आणि त्या त्या प्रत्येक वेळी त्याने अगदी कठोर शासकाप्रमाणे प्रतिक्रिया दिल्या.
मग पिंपरी चिंचवडमधल्या गावगुंडांची दहशत असू देत की पुण्यातल्या कोयता गँगचं थैमान असू देत, प्रत्येक वेळी हा नेता कठोर कारवाई केली जाईल, कुणाचीही गय करणार नाही अशीच भाषा करायचा. आता या नेत्याचं नाव वेगळं सांगायला नको. हा नेता म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार. आज अजित पवारांच्या या सगळ्या विधानांचा समाचार घेण्याची वेळ आली आहे, कारण राणा भीमदेवी थाटामध्ये अशी वक्तव्य करणाऱ्या अजित पवारांनी पुण्यातल्या नामचीन गुंडांना, त्यांच्या नातेवाईकांना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली आहे. अजित पवारांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या कोणाकोणाला उमेदवारी दिली आहे हे पाहण्याआधी अजित पवार जे बोलतात त्याच्या नेमकं उलटं कसं दिसतं ते पाहूयात. खरं तर राज्याचं गृह खातं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, पण पुण्याचे पालकमंत्री या नात्याने साहजिकच इथल्या पोलीस दलावर अजित पवारांचा सुद्धा होल्ड आहे. भाजपसोबत येत असताना अजित पवार हे पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी हटून बसले होते. भाजपला चंद्रकांत पाटील यांना पालकमंत्री करायचं होतं, पण अजित पवारांच्या हट्टापुढे नमतं घेत दादांना हे पद देण्यात आलं. आता पालकमंत्री म्हणजे एका अर्थाने त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच, त्यामुळे या पदाच्या आडून येणाऱ्या अधिकारांचा वापर करत अजित पवारांनी प्रशासनाला कामाला लावलं, अनेक विभागांना सक्रिय केलं. पहाटे पहाटे कामाला लागायची सवय असल्यानं थेट साईटवर पोहोचून रखडलेल्या कामांना गती दिली. आता ही झाली त्यांच्या नेतृत्वाची आणि कामकाजाच्या शैलीची चांगली बाजू, पण याला नकारात्मक बाजू आहे, ती म्हणजे पारदर्शकतेचा दिखावा करत चुकीला पाठीशी घालणं, रोखठोकपणाचा आव आणत सोयीची हातमिळवणी करणं आणि कायदा सुव्यवस्थेचा पाठीराखा असल्याचं दाखवत गुंड आणि गुन्हेगारांना पोसणं. राजकारणासाठी गुंड गुन्हेगारांची मदत घेणं ही गोष्ट आता काही नवी राहिलेली नाहीये. कोणताही पक्ष त्याला अपवादही राहिलेला नाहीये. एरवी भाजपसोबत गेल्यामुळं हिंदुत्ववादी पक्षाच्या वळचणीला गेल्याची टीका होऊ लागताच आपला पक्ष धर्मनिरपेक्षता मांडणार आहे असं हेच अजित पवार ठासून सांगतात. त्यामुळे भाजपच्या मांडीला मांडी लावूनही ते आपलं कथित पुरोगामित्व शाबूत असल्याचं भासवत असतात. त्यासाठी उठता बसता शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात आणि यशवंतराव चव्हाणांना सुद्धा गुरु मानतात. अर्थात जे बोलतात तसे वागतातच असं नाहीये, पण या वागण्याची देखील काहीतरी मर्यादा असते. अजित पवार असे मर्यादा सोडून वागत असल्याचं आता स्पष्ट व्हायला लागलंय. आपण इतकं स्पष्ट का बोलतोय तर त्यांच्या राष्ट्रवादीनं आयुष कोमकर हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या लक्ष्मी Andekar आणि सोनाली Andekar या सासू सुनांना उमेदवारी दिली आहे. प्रभाग क्रमांक 23 मधून या दोघी राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवतायत. या हत्या प्रकरणाचा सूत्रधार बंडू Andekar याच्यासह या दोघींना अर्ज भरण्यासाठी विशेष न्यायालयानं सशर्त परवानगी दिली होती. त्यानंतर 27 डिसेंबरला या दोघींनी आपले अर्जही दाखल केले.
मंगळवारी 30 डिसेंबरला अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी त्यांना अजितदादांनी पक्षाचे फॉर्म दिले. त्यामुळे त्या दोघी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार म्हणून तुरुंगातनच निवडणूक लढणार आहेत. याआधी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं गुंड Gaja Marne याची पत्नी Jayashree Marne हिला सुद्धा प्रभाग क्रमांक 10 मधनं उमेदवारी दिलेली आहे. आता एवढ्यावर थांबतील ते अजित पवार कसले? दीपक मारटकर हत्या प्रकरणात जामिनावर असलेल्या कुमार प्रभाकर नायर उर्फ बापू याला सुद्धा त्यांनी प्रभाग क्रमांक 39 मधनं तिकीट दिले. आता गुन्हेगारी इतिहास असलेल्या मारणे Andekar कुटुंबातल्या तिघींना तसंच बापू नायरला उमेदवारी दिल्यानं पुणे शहर गुन्हेगारी मुक्त करण्याच्या बाता मारणाऱ्या अजित पवारांच्या उक्ती आणि कृतीमधला फरक समोर आलाय. म्हणजे जाहीरपणे तोंडी लावण्यासाठी शाहू फुले आंबेडकर अशा विभूतींचं स्मरण आणि छुप्या राजकीय लाभासाठी मात्र नायर, मारणे आणि Andekar अशा गुन्हेगारांची पाठराखण. आता ही कृती एकीकडं आणि जाहीर भाषणं दुसरीकडं. भाषणात अजितदादा गुन्हेगारांना पाठीशी न घालण्याची, त्यांच्यावर कठोर कारवाईची भाषा करतात. गेल्या वर्षभरात त्यांनी याबाबत काय भूमिका घेतली किंवा कोणती विधानं केली आहेत ते सुद्धा बघूयात. 2025च्या फेब्रुवारीत अजित पवारांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या गावगुंडांची दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांना कडक कारवाईचे आदेश दिले. वाहनांची तोडफोड करणाऱ्यांवर कडक नजर ठेवण्याच्या सूचनाही दिल्या. त्यानंतर मे महिन्यात वैष्णवी हगवणे प्रकरणात सुद्धा त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. अशा प्रकरणात कोणताही राजकीय हस्तक्षेप खपवून घेणार नाही असं ते म्हणाले होते. पुढे जुलैमध्ये दौंडमधल्या एका कला केंद्रात झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर त्यांनी पोलिसांना गुन्हेगारांवर कडक कारवाईचे आदेश दिले. राजकीय संबंध आढळले तरी कोणाची गय करू नका असंही ते म्हणाले. कोमकर, Andekar, घायवळ या गुन्हेगारी टोळ्यांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी त्या त्यावेळी कठोर कारवाईची भाषा केली. विशेष म्हणजे नोव्हेंबरमध्ये अजितदादांनी अल्पवयीन मुलांचा गुन्हेगारींमध्ये होणारा वापर रोखण्यासाठी केंद्र सरकारकडे कायद्यात बदल करा अशी मागणी सुद्धा केली होती. पण वेळ आल्यानंतर मात्र त्यांनी अल्पवयीन मुलांचा गुन्हेगारीसाठी वापर करणाऱ्यांनाच पक्षाची उमेदवारी दिली आहे. अजित पवार हे एकीकडे आपण कायद्याचे रक्षक असल्याचं चित्र उभा करतात, पण प्रत्यक्षात ते गुन्हेगारांना केवळ राजाश्रयच देत नाही तर त्यांना राजकारणात आणून उजळ माथ्यानं गुंडगिरी करण्याची संधीही देत असल्याचं दिसतं. गेल्या काही वर्षात अविभाजित राष्ट्रवादी आणि आत्ताच्या अजित पवार गटावर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना उमेदवारी दिल्याची टीका झालेली आहे. ADR अर्थात असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या अहवालानुसार 2017च्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं उभ्या केलेल्या 92 पैकी तब्बल 25 उमेदवारांवर गुन्हे दाखल होते. त्यापैकी 15 जणांवरचे गुन्हे गंभीर स्वरूपाचे होते. म्हणजे गुन्हेगारांना राजकीय संधी देण्याची या पक्षाची परंपराच राहिलेली आहे असंच दिसतं. आता अजित पवारांच्या नेतृत्वाखाली ती आणखी जोमानं पुढे जातीये. असो, तर जाता जाता कोणताच पक्ष गुन्हेगारांना उमेदवारी देण्यापासून वंचित राहिलेला नाहीये असं आपण म्हणू शकतो. पण यालाही काही मर्यादा असतात.
जी माणसं आज लहान मुलाच्या खुनासाठी आत आहेत, ज्या टोळ्यांनी पुण्यासारख्या शहराला कोयत्याच्या टोकावर उभा केलंय, त्यांना पुण्याचे पालकमंत्री राजाश्रय देत असतील तर शाहू फुले आंबेडकर तर दूरच, पण अजित पवारांनी इथून पुढं यशवंतरावांचं सुद्धा नाव घेऊ नये इतकंच.